या.
हो बापू, कुठली काढला इकडं?
हे बघ, हे आता आपलं हे आले की
ह्याच्यात आहे.
गणपती.
Mobile number.
घेतले.
आज माझा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. पक्षाचे उमेदवारी आणि AB form आता दुपारनंतर चालू होतील. त्यानंतर काय मुहूर्ताचा वेळ साधून हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. पक्षाची आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची आता बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर AB form सर्व उमेदवारांना दिले जातील. जागेचा तिढा 100% सुटलेला आहे आणि चांगलं वातावरण आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. मग कुठल्याही पद्धतीने अडचण येणार नाही.
यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला काही जागा देण्यात आलेली
ती चर्चा चालू आहे, नेते मंडळीच्या वरिष्ठ स्तरावरती होऊन जाईल.